की मराठी सिनेमाबद्दल तुम्ही फॉलो करता का मराठी चित्रपट आणि त्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
हां हां
तुम्ही काही इतक्यात पाहिले आहेत का?
बघा, मराठी, बेंगॉली आणि मल्याळम नाटकं राहू द्या, सिनेमा राहू द्या, नंबर वनच आहे. ऑडियन्स आता जरा मोठं झालं आणि महाराष्ट्र गव्हर्मेंटनी सबसिडीजच नाही, थिएटर्स, ऑडियन्सला जरा हे दिलं, एन्करेजमेंट दिलं तर गेम चेंजिंग आहे. जसं कर्नाटकमध्ये कन्नडा फिल्म का काय होतं, दोन चार वर्ष पहिले काहीच नव्हतं, पण आत्ता नंबर वन इंडस्ट्री झालेलं आहे. कांतारा, कांताराचं स्टोरी काय आहे, आमच्या गावाचा स्टोरी, लहान, इतकं लहान स्टोरी आहे, पण आपलं कल्चर, आपल्या रूट्स, आपल्या हिस्ट्रीबद्दल आहे, त्यासाठी ते सक्सेस भेटते. आता एक्सायटेड आहे मी, रितेशजी शिवाजी येतात, I am excited to see. मला ते स्केलवर बघायचं आहे, ते ॲक्टर्स बरोबर फिल्म बघायचं आहे. मला पहिलेच माहीत आहे की दोनशे तीनशे चारशे करोड ते फिल्म बनवणारच.